आपलं आयुष्य अगदी क्षणभराचं असतं. आपला मृत्यू कधी दारात येऊन उभा राहील याची काहीही कल्पना नसते. मात्र असाच एक धक्कादायक प्रकार आंध्र प्रदेशमध्ये घडला आहे. मित्राच्या लग्नात नवरदेवाला गिफ्ट देताना एका तरुणाचा तोल गेला आणि तो खाली कोसळला आणि त्यानंतर जे झालं ते ऐकून तुम्हालाही धक्काच बसणार आहे. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आंध्र प्रदेशच्या कुर्नूल जिल्ह्यात एका विवाह सोहळ्यात हा धक्कादायक प्रकार घडला आहे. मित्राला लग्नात भेटवस्तू देत असताना एका तरुणाचा अचानक हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आहे. मात्र या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. मृत तरुण व त्याचे सर्व मित्र नवदाम्पत्याला स्टेजवर शुभेच्छा देताना दिसत आहे व भेटवस्तू देताना दिसत आहे. नवरदेवाने भेटवस्तूचे रॅपर उघडण्यास सुरुवात केली असता बाजूला उभ्या असणाऱ्या तरुणाचा तोल सुटला. शेजारी उभ्या असलेल्या तरुणांनी त्याला पकडले आणि रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले आहे.